नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबीच्या इंजेक्शन्समध्ये नेमके कोणते प्रकार आहे आणि कुठले इंजेक्शन्स हे उत्तम असतात. आता आपण हे आधीच्या ह्याच्यात बघितलंय की कुठल्या प्रकारची इंजेक्शन्स अवेलेबल असतात. रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आता अनेक प्रकार आलेले आहेत आणि त्याबद्दल आपण थोडंसं बोलतोय की जेव्हा आपण टेस्ट ट्यूब बेबीची इंजेक्शन देतो म्हणजे आपण काय करतो की गर्भाशयाच्या पिशवीच्या बाजूला जे दोन अंडकोश असतात ज्यामध्ये स्त्रीबीज असतात ती कृत्रिमरित्या आपल्याला 12 ते 15 दिवस इंजेक्शन्सनी वाढवायची असतात आणि जितकी उत्तम स्त्रीबीज वाढतील तेवढी जास्त चांगल्या क्वालिटीची अंडी आपल्याला मिळतात आणि त्यामधनं बाळ होण्याची शक्यता ही दुपटीने वाढत जाते. आता इंजेक्शनचं नेमकं काम काय आहे की महिन्याला नॉर्मली जे एकच अंड तयार होतं त्याऐवजी महिन्याला जी काही अंड्यांचा साठा त्या दोन्ही बाजूच्या अंडकोशात दिसत आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल दुसऱ्या दिवशी समजा आपल्याला 12 अंडी दिसली तर ही सगळीच्या सगळी 12 अंडी 12 ते 15 दिवसांमध्ये व्यवस्थित दृष्ट्या वाढवण्याचं काम हे इंजेक्शन्स करतात. म्हणजे त्याची क्वालिटी अंड्याची वाढवू शकत नाहीत पण क्वांटिटी सगळी एकदम वाढण्यामध्ये इंजेक्शनची मदत होते. आता नवीन तंत्रज्ञानाने काही जर्मन इंजेक्शन आलेली आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला क्वालिटी सुद्धा अंड्याची वाढवता येते आणि त्यामुळे हे जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्याच्यामधले सक्सेस रेट जे असतात ते आधीच्या किंवा कन्व्हेन्शनल IVF पेक्षा खूप चांगले असतात. तर त्यामुळे तुम्हाला जेव्हा ऑप्शन दिला जातो की तुम्हाला इंजेक्शन कुठली घ्यायची आहेत, HMG म्हणजे साधी इंजेक्शन घ्यायची आहेत, युरिनरी इंजेक्शन घ्यायची आहेत का रिकॉम्बिनंट इंजेक्शन घ्यायची आहेत, तर निश्चितपणे रिकॉम्बिनंट इंजेक्शनलाच तुम्ही प्राधान्य द्या, कारण त्यामध्ये तुमचा सक्सेस रेट हा 10 ते 20% निश्चितपणे वाढतो आणि उत्तम दर्जाची आपल्याला अंडी मिळतात. जितकी चांगली अंडी तितकी चांगली बाळं आणि तेवढा चांगला टेस्ट ट्यूब बेबीमध्ये सक्सेस रेट. धन्यवाद.